शॉक लागून युवकाचा मृत्यू. कोल्हापूर करवीर तालुक्यातील वडणगे येथे राहत असलेला विक्रम संजय साखळकर वय 33 याचा सोमवार 8 रोजी सायंकाळी 4:15च्या सुमारास साखळकर मळा असलेल्या शेतात लागवड टाकत असताना शेतात तुटून पडलेल्या तारेला स्पर्श झाल्याने शॉक लागून जखमी झाल्याने त्यांना बेशुद्धावस्थेत त्यांच्या नातेवाईकांनी उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल केले. उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. यातील मयत विक्रम विवाहित असून तो शेतीचा व्यवसाय करीत होता. त्याच्या पश्चात पत्नी, दोन मुली, आई वडील आणि एक बहीण असा परिवार आहे. गावात हळहळ व्यक्त होत आहे. सीपीआर आवारात त्यांच्या नातेवाईकांसह मित्रपरिवाराने मोठी गर्दी केली होती. महावितरणच्या अधिकारी आणि कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट देऊन सीपीआर मध्येही मयताच्या नातेवाईकांची भेट घेऊन विचारपूस केली.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.